स्टार प्रवाहावरील फुलाला सुगंध मातीचा ही मालिका प्रेक्षकांच्या चांगलीच पसंतीस उतरली होती. या मालिकेला प्रेक्षकांचा उदंड प्रतिसाद मिळाला होता. या मालिकेतील प्रत्येक पात्र हे घराघरात पोहोचलं. मालिकेतील कलाकारांना त्या पात्रांद्वारेच ओळखलं जाऊ लागलं होतं. शुभम आणि कीर्तीची जोडी चांगली सुपरहिट झाली होती. आता ही जोडी पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. फुलाला सुगंध मातीचा या लोकप्रिय मालिकेतील अभिनेत्री samruddhi kelkar हिने कीर्ती ही भूमिका साकारली होती, तर अभिनेता harshad atkariने शुभम ही व्यक्तिरेखा साकारली होती. समृद्धी व हर्षदने साकारलेल्या पात्रांना प्रेक्षकांनी अक्षरशः डोक्यावर घेतलं होतं. त्यामुळे आजही प्रेक्षक पुन्हा एकदा या दोघांना एकत्र पाहण्यासाठी उत्सुक आहेत. आता प्रेक्षकांची हीच इच्छा पूर्ण होणार आहे. मी होणार सुपरस्टार जोडी नंबर वन या स्टार प्रवाहाच्या कार्यक्रमात कीर्ती शुभम म्हणजे समृद्धी व हर्षद पाहायला मिळणार आहेत. गुढीपाडवा विशेष भागात समृद्धी व हर्षद यांचा एकत्र परफॉर्मन्स होणार आहे. याचा प्रोमो सध्या व्हायरल होत आहे. दरम्यान मी होणार सुपरस्टार जोडी नंबर वन हा स्टार प्रवाहाचा लोकप्रिय डान्स रियालिटी शो आहे. अंकुश चौधरी, फुलवा खामकर, वैभव घुगे हे या शोचे परीक्षक आहेत, तर samruddhi kelkar हिच्यावर सूत्रसंचालनाची जबाबदारी आहे. तर तुम्ही किती उत्सुक आहात शुभम आणि कीर्तीचा म्हणजे समृद्धी आणि हर्षदचा डान्स परफॉर्मन्स पाहण्यासाठी, हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.